30 वर्षीय पूजा इव्हेंट मॅनेजमेंटच्या कामासाठी मुंबईमध्ये आली होती, पण 3 दिवस होऊन गेले तरी देखील ती घरी परतली नाही. म्हणून पूजाच्या पतीने पूजाबद्दल पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पूजाच्या पतीने पोलिसांना सांगितलं, तिने बँगलोरमधून मुंबईसाठी एक फ्लाईट बुक केली होती. मुंबईमध्ये अंधेरी एअरपोर्टजवळच ती एका हॉटेलमध्ये 3 दिवस राहणार होती आणि चौथ्या दिवशी ती पुन्हा बँगलोरला येणार होती. चौथ्या दिवशी पूजाच्या मोबाईलवरती फोन केला तेव्हा मोबाईल स्विच ऑफ सांगत होता. ज्या हॉटेलमध्ये पूजा थांबली होती त्या ठिकाणी देखील फोन केला. त्या हॉटेलमधून सांगण्यात आलं, पूजा ठरल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी हॉटेलमधून निघून गेली. पोलिसांनी सर्व घटनेचा बारकाईने तपास घेतला आणि धक्कादायक माहिती समोर आली. हॉटेल मॅनेजमेंटच्या कामासाठी मुंबईमध्ये आलेल्या पूजाचा कोणीतरी निर्घृणपणे खून केला होता. ज्या शहरामध्ये पूजाला कोणीही ओळखत नाही अशा ठिकाणी तिची हत्या झाली. पोलिसांपुढे सर्वात मोठा प्रश्न हा होता, पूजेची हत्या का आणि कोणी केली? कारण की ती मुंबईमध्ये नवीनच होती. चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू पूजासोबत मुंबईमध्ये नेमकं काय घडलं होतं. पूजा सिंग दे असे या विवाहित मुलीचं नाव, वय वर्ष 30. पूजा अगोदर मॉडेलिंग क्षेत्रात होती, पण लग्न झाल्यानंतर तिने मॉडेलिंग क्षेत्र सोडलं आणि इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय चालू केला. त्याच इव्हेंट मॅनेजमेंटच्या कामासाठी तिला मुंबईमधून ऑर्डर मिळाली होती. तिने घरून निघताना पतीला सांगितलं होतं, मला 3 दिवस मुंबईमध्ये काम आहे, चौथ्या दिवशी ती पुन्हा बँगलोरला येईल. मुंबईमधील तिचं काम संपल्यानंतर तिने पतीला फोन केला होता, मुंबईमधील माझं इव्हेंट मॅनेजमेंटचं काम संपलंय, मी दुपारच्या फ्लाईटने बँगलोरला येत आहे. सायंकाळी 5-6च्या दरम्यान पूजा बँगलोरमध्ये पोहोचायला हवी होती, पण 5-6 वाजून गेले तरी देखील पूजा बँगलोरमध्ये आली नाही. तिच्या पतीने विचार केला, कदाचित फ्लाईटला उशीर झाला असावा, त्यामुळं त्याने आणखीन थोडा वेळ वाट पाहिली. पण रात्रीचे 8:30 ते 9 वाजून गेले होते तरी देखील पूजा बँगलोरला आली याच्याबद्दल कोणत्याही प्रकारची त्यांना माहिती मिळाली नाही. त्यानंतर पूजाच्या पतीने तिच्या दोन्ही मोबाईलवरती फोन केला, पण तिचे दोन्ही मोबाईल नंबर स्विच ऑफ सांगत होतं. त्यामुळे पूजाच्या पतीने तिच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांशी संपर्क केला. त्यांनी देखील हीच माहिती दिली, पूजा आमच्या डोळ्यासमोरच मुंबई एअरपोर्टला गेली होती, त्यानंतर तिच्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही. पूजाचा मोबाईल नंबरही बंद, तिच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांनी दिलेली माहितीही अपुरी. त्यामुळे तिच्या पतीने पोलिसांमध्ये तक्रार द्यायचं ठरवलं. पूजाचे पती मिसिंग कंप्लेंट देण्यासाठी पोलीस स्टेशनला जाणारच होते, पण त्या अगोदर त्यांच्या मोबाईलवरती एक टेक्स्ट मेसेज आला. त्यामध्ये लिहिलं होतं, मुंबईमधून एमर्जन्सीमध्ये हैदराबादला आले आणि माझ्याकडे इथे कॅश संपली आहे, मला अर्जंट कॅशची गरज आहे. त्याच्या 1-2 मिनिटातच पुन्हा एक टेक्स्ट मेसेज येतो, त्यामध्ये लिहिलेलं होतं, मला 5 लाख रुपयाची अर्जंट गरज आहे. जेव्हा पूजाचे पती हा मेसेज बारकाईने वाचतात त्यांना त्यामध्ये संशय येतो, कारण की जो मेसेज आलेला असतो त्याच्यामध्ये खूप साऱ्या स्पेलिंग मिस्टेक असतात. पूजा एक चांगली सुशिक्षित होती, तिच्या स्पेलिंगमध्ये कधीही मिस्टेक नव्हत्या. पूजाच्या मोबाईलवरतूनच मेसेज आला होता, मला अर्जंट 5 लाख रुपयाची गरज आहे, सध्या मी हैदराबादमध्ये आहे. मेसेज पाहिल्यानंतर पूजाच्या पतीला पक्का संशय झाला, पूजाबरोबर काहीतरी चुकीचं घडलंय. त्यांनी तात्काळच जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि जे काही त्यांच्या पत्नीबरोबर घडलं त्याबद्दल पोलिसांना माहिती दिली. तर इथे बँगलोर पोलिसांनी तात्काळ मुंबई पोलिसांशी संपर्क साधायला हवा होता, पण ते तसं करत नाही. ते पूजाच्या पतीची तक्रार नोंद करून तर घेतात, त्याच्यावरती कोणतीही ॲक्शन घेत नाहीत. तर दुसरीकडे मुंबई एअरपोर्टच्या आजूबाजूला निर्जन स्थळी मुलगी बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसते. तो व्यक्ती जवळ जाऊन पाहतो तर त्या मुलीची निर्घृणपणे हत्या झालेली असते. तिचा चेहरा पूर्णपणे दगडाने ठेचून विचित्र केलेला असतो, जेणेकरून त्या मुलीची ओळख पटू नये. मुंबई पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात येते. पोलीस तात्काळ घटनास्थळी येतात. त्या ठिकाणी मुलीची ओळख पटते का, असं कोणतं डॉक्युमेंट्स मिळतंय का याची देखील तपासणी केली जाते. पण तिच्याकडं कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट्स किंवा I card नसतं. तिचा चेहराही पूर्णपणे डॅमेज झालेला असतो, त्यामुळं तिची ओळख पडणं खूप अवघड असतं. पोलीस सर्वात अगोदर तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून देतात आणि आजूबाजूच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये कोणी मिसिंग कंप्लेंट दिलेली आहे का याची चौकशी करतात, जेणेकरून हे समजेल गेल्या 48-24 तासामध्ये कोणती मुलगी बेपत्ता झाली का, जेणेकरून त्यांच्या घरच्यांनी मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली असावी. अशा पद्धतीने तपास केल्यानंतर देखील मुंबई पोलिसांना कोणतीही मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार मिळत नाही. इकडे ज्या मुलीचा मृतदेह सापडला होता तिच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट येतो. शवविच्छेदनामध्ये लिहिलेलं असतं त्यावरती 20 ते 22 वेळा चाकूने वार केला होता आणि तिचा चेहरा दगडाने पूर्णपणे ठेचला होता, जेणेकरून तिची ओळख पटू नये. पोलिसांना आशा होती कोणीतरी मिसिंग कंप्लेंट घेऊन येईल, जेणेकरून त्या मुलीची ओळख पटली जाईल. अशी कोणतीही मिसिंग कंप्लेंट पोलिसांपर्यंत आलीच नाही. त्यामुळे नाविलाजाने पोलीस त्या मुलीचा अंत्यविधी करतात. त्या मुलीची एवढी निर्घृणपणे हत्या कोणी केली याचा तपास मात्र पोलीस चालूच ठेवतात. ज्या मुलीचा मृतदेह सापडला होता तिच्या अंगावरती ब्रँडेड कपडे होते. त्या ब्रँडेड कपड्यांचं खास वैशिष्ट्य असतं, त्यांचे काही ठराविक दुकानं किंवा ठराविक मॉलमध्येच ते कपडे मिळतात. पोलीस त्या कपड्याच्या ब्रँडच्या आधारे माहिती घ्यायला सुरुवात करतात, हे कपडे नेमकं कुठून खरेदी केलेत. त्यावेळेस त्यांना समजतं बँगलोरच्या एका मॉलमधून हे कपडे विकत घेतले गेलेत. चौकशीसाठी मुंबई पोलिसांची एक टीम बँगलोरला रवाना होते. त्या ठिकाणी त्या मुलीने हे कपडे विकत घेतले होते. त्या मॉलमध्ये पोलीस एंट्री करतात. ते पोलिसांना त्या मुलीबद्दल माहिती मिळते. पोलीस त्यानंतर मॉलच्या आजूबाजू असलेले सर्व पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करतात, गेल्या 15 दिवसामध्ये कोणत्या मुलीची मिसिंग कंप्लेंट आली आहे का. त्याच दरम्यान पोलिसांना एक मिसिंग कंप्लेंट मिळते. ती कंप्लेंट मॉलमधून कपडे घेणाऱ्या मुलीबरोबर मॅच होत होती. पोलिसांनी लगेचच तक्रार देणाऱ्या व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेतलं. जेव्हा पूजेचे पती पोलीस स्टेशनमध्ये आले तेव्हा मुंबई पोलिसांनी ज्या मुलीचा मृतदेह सापडला होता त्याचे काही फोटो तसेच शोरूममधून जे कपडे विकत घेतले होते त्याचे फोटो दाखवले. हे फोटो पाहताच पूजाच्या पतीला ओळख पटली. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून त्यांची पत्नी पूजा सिंग दे हीच होती. तर बँगलोर पोलिसांनी जेव्हा पूजाच्या पतीने तक्रार दिली होती त्यावेळेस जर चौकशी केली असती कदाचित लवकर पूजाबद्दल माहिती मिळाली असती. हेच काम बँगलोर पोलिसांनी करायचं होतं ते मुंबई पोलिसांनी केलं आणि त्यामुळे पूजाची ओळख पटली. या ठिकाणी पूजाचे पती पोलिसांना सांगतात, मुंबईमध्ये इव्हेंट मॅनेजमेंटचं काम होतं. त्यानंतर ती 3 दिवसांनी पुन्हा बँगलोरला परतणार होती. ज्या दिवशी तिचं काम संपलं होतं त्या दिवशी देखील तिचा फोन आला होता. मुंबई पोलीस ही माहिती घेऊन पुन्हा मुंबईला येतात आणि ज्या दिवशी पूजा सिंग बँगलोर एअरपोर्टवरून मुंबईला उतरली होती त्या दिवशीचे सर्व CCTV check करतात. त्यामध्ये त्यांना दिसतं पूजाने हॉटेलपर्यंत जाण्यासाठी एक टॅक्सी बुक केली होती. पोलीस त्या टॅक्सीबद्दल देखील माहिती घेतात. तेव्हा त्यांना एक धक्कादायक माहिती मिळते. ज्या दिवशी त्या टॅक्सी ड्रायव्हरने पूजाची बुकिंग घेतली होती त्या दिवसानंतर त्यांनी कोणत्याही प्रकारची ऑनलाईन बुकिंग घेतली नव्हती. त्यामुळं पोलिसांचा संशय सर्वात अगोदर टॅक्सी ड्रायव्हरवरती जातो. मुंबई पोलीस वेळ वाया न घालता त्या टॅक्सी ड्रायव्हरला ट्रॅक करतात आणि त्याला लगेचच ताब्यात घेतात, कारण की त्याची टॅक्सी ओला उबेरला जॉईंट होती. त्यामुळे पोलिसांना सहजपणे त्याला ताब्यात घेता आलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर पोलीस त्याला पूजा सिंगबद्दल विचारतात. तेव्हा टॅक्सी ड्रायव्हर सांगतो, पूजाला मुंबई एअरपोर्टवरून पिकअप केलं, त्यानंतर तिने जे हॉटेल बुक केलं होतं तिथपर्यंत सोडलं, त्यानंतर मला काही माहिती नाही, त्यानंतर मी टॅक्सी चालवली देखील नाही. आता इथे पोलिसांना टॅक्सी ड्रायव्हर ज्या गोष्टी सांगत होत्या त्या पूर्णपणे खऱ्या निघत होत्या. त्यानंतर पोलीस पूजा ज्या हॉटेलमध्ये थांबली होती त्या हॉटेलमध्ये जातात. हॉटेलमधील सर्व CCTV check केले जाते. तर पोलिसांना त्यामध्ये दिसतं ज्या दिवशी पूजा हॉटेलमधून बाहेर पडली होती, बँगलोरसाठी निघाली होती, त्या दिवशी देखील तीच टॅक्सी हॉटेलच्या गेटवरती आली होती. म्हणजे या ठिकाणी टॅक्सी ड्रायव्हरने पोलिसांना पूर्णपणे खोटं सांगितलं होतं. त्याने पोलिसांना हे सांगितलं होतं, पूजाला मुंबई एअरपोर्टवरून घेऊन मी फक्त हॉटेलला सोडलं, त्यानंतर मी कोणतंही भाडं मारलं नाही. पोलिसांना जेव्हा पक्का पुरावा मिळतो तेव्हा ते त्या टॅक्सी ड्रायव्हरला सक्तीने विचारतात आणि मग होतो धक्कादायक खुलासा. मनीष नागेश असं त्या टॅक्सी ड्रायव्हरचं नाव. तो टॅक्सी ड्रायव्हर पोलिसांना सांगतो, ज्या दिवशी पूजा मुंबई एअरपोर्टवरती उतरली होती त्या दिवशी मला तिची ऑनलाईन बुकिंग मिळाली होती. टॅक्सीमध्ये बसल्यानंतर टॅक्सी ड्रायव्हरने नोटीस केलं होतं, पूजाच्या अंगावरती महागडे कपडे होते, हातामध्ये आयफोन आणि एक सॅमसंगचा महागडा मोबाईल होता. त्याशिवाय ती फोनवरती इव्हेंट मॅनेजमेंटच्या पैशाचं बोलत होती. या सर्वावरून वाटलं होतं नागेशला पूजाकडे भरपूर पैसे आहेत. त्यामुळे टॅक्सी ड्रायव्हर नागेश पूजाबरोबर एकदम गोड गोड बोलत होता. त्याच बोलण्यावरती पूजाला विश्वास बसला. म्हणून पूजाने सांगितलं, मला ज्यावेळेस मुंबई एअरपोर्टला जायचं त्यावेळेस मी ऑनलाईन बुकिंग करणार नाही, तुला पर्सनली बोलवल आणि त्याचं भाडं मी ऑफलाईन देईल. कारण की ऑफलाईन बुकिंगमध्ये एक ठराविक रक्कम ठरलेली असते आणि ऑनलाईन बुकिंगमध्ये रक्कम ठराविक नसते, ती वर खाली होत असते. त्यामुळे पूजालाही वाटले चांगला टॅक्सी ड्रायव्हर आहे. त्याचा मोबाईल नंबर सेव्ह केला आणि ज्या दिवशी पूजाला पुन्हा मुंबई एअरपोर्टला जायचं होतं त्या दिवशी पुन्हा त्याला बोलावून घेतलं होतं. ज्या दिवशी टॅक्सी ड्रायव्हर नागेशने पूजाला मुंबई एअरपोर्टला सोडण्यासाठी टॅक्सी आणली होती त्या दिवशी तो एअरपोर्टला गेला नाही, एका निर्जन स्थळी गेला. ते टॅक्सी ड्रायव्हर नागेशने पूजाला चाकूची धमकी दाखवत तिचे दोन्ही मोबाईल काढून घेतले, तिच्या पर्समध्ये किती पैसे हे देखील काढून घेतले. टॅक्सी ड्रायव्हर नागेशला संताप तेव्हा आला, पूजाच्या पर्समध्ये फक्त कॅश 3000 रुपयेच मिळाले. पूजा त्या टॅक्सी ड्रायव्हरला बोलत होती, मला आता इथे मारहाण केली, माझे पैसे काढून घेतले, पण तू वाचू शकणार नाही, मी इथून गेल्यानंतर तुझ्याबद्दल पोलीस तक्रार देणार आहे. याच गोष्टीचा राग टॅक्सी ड्रायव्हर नागेशला आला आणि त्यांनी कोणताही विचार न करता पूजावरती चाकूने सपासप वार केले. टोटल 22 वार केले होते. यामध्ये पूजाचा जागीच मृत्यू झाला होता.
याशिवाय नागेशने पूजाला कोणीही ओळखू नये म्हणून दगडाने तिचा पूर्ण चेहरा ठेचला होता. टॅक्सी ड्रायव्हर नागेशने हा पूर्ण प्लॅनिंग विचार करून केला होता, कारण की ज्या दिवशी पूजाला एअरपोर्टला सोडायचं होतं त्या दिवशी त्याला ऑनलाईन बुकिंग आलेली नव्हती. त्यांनी त्याला पर्सनली फोन करून बोलावलं होतं. म्हणतात ना, गुन्हेगार किती मोठा असो, काही ना काही पुरावा तो पाठीमागे सोडतो.